नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पेन्शन धारकांसाठी आजची मोठी खुशखबर. 1 एप्रिल पासून EPS 95 पेन्शन मध्ये मोठा बदल, डीए आणि थकबाकी भरणे सुरू होणार. सोबतच डीएची थकबाकी 4 हप्त्यामध्ये मिळणार, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPS 95 अंतर्गत देशातील पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे. 1 एप्रिल 2025 पासून EPS 95 पेन्शनमध्ये अनेक महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत. या बदलामध्ये किमान पेन्शन, महागाई भत्ता आणि थकबाकी भरणे यांचा समावेश आहे. लाखो पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. EPS 95 पेन्शनमधील बदल प्रमुख मुद्दे कोणते आहेत पहा मित्रांनो. मित्रांनो, सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प 2025 अंतर्गत EPS 95 pension योजनेत अनेक महत्त्वाचे बदल सुचवलेले आहेत. यामधील पहिला मुद्दा आहे किमान पेन्शनमध्ये वाढ. मित्रांनो, सध्याची किमान पेन्शन 1000 रुपयावरून 7500 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव. कमाल पेन्शन देखील 10,050 पर्यंत पोहोचू शकते. दुसरा मुद्दा आहे महागाई भत्ता म्हणजे डीए. त्यात नियमितपणे डीए जोडण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. यामुळे पेन्शनधारकांची क्रयशक्ती सुधारेल. तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, थकबाकी भरणे. जानेवारी 2025 पासून प्रलंबित डीए थकबाकी भरणे सुरू होईल. हे 4 हप्त्यामध्ये दिले जाईल. पहिला हप्ता जानेवारी 2025, दुसरा हप्ता फेब्रुवारी 2025, तिसरा हप्ता मार्च 2025 आणि चौथा हप्ता एप्रिल 2025. चौथा मुद्दा आहे मित्रांनो, मोफत वैद्यकीय सेवा. मित्रांनो, सर्व निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत आरोग्य सेवा पुरवल्या जातील. पाचवा मुद्दा आहे पगार मर्यादित वाढ. मित्रांनो, EPF आणि EPS अंतर्गत वेतन मर्यादा ही 15,000 रुपयावरून 21,000 करण्याचा प्रस्ताव. त्यानंतर EPS 95 pension योजना फायदे आणि आव्हाने कोणते आहेत ते पहा मित्रांनो. वृद्धावस्था सुरक्षा. मित्रांनो, नवीन योजना वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा प्रदान करेल. महागाईपासून दिलासा. डीए आणि थकबाकी भरल्याने महागाईचा प्रभाव कमी होईल. आरोग्य सेवा. मोफत वैद्यकीय सुविधांमुळे आरोग्याशी संबंधित खर्च कमी येईल. EPS 95 योजना अपडेट. मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारकांनी आपल्या मागण्यांसह सरकारकडे दीर्घकाळापासून संपर्क साधला होता.
या मागण्यांचा गांभीर्याने विचार केला जाईल असे आश्वासन नुकतेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिले. लाखो पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारणे आणि त्यांना सन्मानपूर्वक जीवन जगण्याची संधी उपलब्ध करून देणे हे या सुधारणांचे उद्दिष्ट असल्याचेही सरकारने स्पष्ट केले आहे. मित्रांनो, EPS 95 pension योजना सरकारने किमान पेन्शन वाढवण्याचा आणि डीए जोडण्याचा प्रस्ताव ठेवला असल्याचा वृत्ताला अनेक स्रोतांकडून पुष्टी मिळालेली असली तरी त्याची अंमलबजावणी अद्याप सुरुवातीच्या टप्प्यात आहे. ही एक महत्वाची गोष्ट आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.